नमस्कार माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त श्री समर्थ स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की महा पहा, कारण आज आपण अशा एका प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत जो प्रश्न अनेक भक्तांच्या मनात येतो, पण विचारायला कोणी धजावत नाही. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज अंगावर वस्त्र का धारण करत नव्हते? हा प्रश्न जरी साधा वाटत असला तरी त्यामागे अत्यंत खोल असा आध्यात्मिक अर्थ दडलेला आहे आणि तो अर्थ समजला तर स्वामी आपली अजून दृढ होईल. मित्रांनो, स्वामी समर्थ महाराज हे सामान्य संत नव्हते. ते श्री दत्तात्रेय परंपरेतील पूर्ण आत्मज्ञानी सद्गुरू होते, ज्यांनी देहाच्या पलीकडे जाऊन आत्म्याशी एकरूप होण्याची अवस्था प्राप्त केली होती. अशा अवस्थेत देह, वस्त्र, मान, अपमान, थंडी, ऊन या गोष्टींना काहीच अर्थ उरत नाही. मित्रांनो, भारतीय अध्यात्म परंपरेत काही संतांना आपण दिगंबर अवस्थेत पाहतो. दिगंबर म्हणजे ज्यांच्यासाठी आकाशाचं वस्त्र आहे. याचा अर्थ असा आहे की त्यांनी भौतिक जगाच्या सर्व बंधनाचा त्याग केलेला असतो. स्वामी समर्थ महाराज वस्त्र न धारण करत होते याचा अर्थ नियम तोडणं नव्हे, तर नियमाच्या पलीकडे जाणं असा आहे. ते देहावर नाही तर आत्म्यावर जगत होते. मित्रांनो, वस्त्र हे सामान्य माणसासाठी लाज, ओळख आणि संरक्षणाचं साधन आहे. पण स्वामी समर्थांसाठी आत्मा हाच एकमेव सत्य होता. ते भक्तांना नेहमी सांगायचे की देह नश्वर आहे, पण आत्मा अजर अमर आहे. म्हणूनच बाह्य रूपांतर अडकण्यापेक्षा अंतर्मन शुद्ध असणं अधिक महत्त्वाचं आहे. काही ग्रंथांमध्ये आणि स्वामी चरित्रामध्ये उल्लेख येतो की स्वामी महाराज कधी दिगंबर, कधी अल्प अलिप्त वस्त्रात भक्तांना दर्शन देत असत. हे त्यांचं वेड नव्हते, तर भक्तांच्या अहंकारावर घाव घालण्याची लीला होती. जो भक्त फक्त बाह्य पाहतो, त्याला स्वामी आतल्या सत्याकडे घेऊन जात. मित्रांनो, स्वामी समर्थ महाराजांचं संपूर्ण जीवन हे एक जीवन उपदेश होतं. ते जे बोलले त्यापेक्षा जे जगले ते अधिक महत्त्वाचं होतं. वस्त्र न धारण करणं हा त्यांचा मौन उपदेश होता की परमेश्वराला भेटायचं असेल तर आधी स्वतःचा अहंकार काढावा लागतो. आज आपण कपड्यावर, प्रतिष्ठेवर आणि समाज काय म्हणेल यावर जास्त जगतो. पण स्वामी महाराजांनी दाखवून दिलं की जो स्वतःमध्ये समाधानी आहे त्याला कोणाही कोणत्याही बाह्य आधाराची गरज नसते. त्यांचं दिगंबर रूप म्हणजे निर्भयता, निर्लेपता आणि पूर्ण आत्मसमर्पणाचं प्रतीक आहे. म्हणूनच मित्रांनो, स्वामी समर्थ महाराज वस्त्र न धारण करत होते कारण त्यांना लपवण्यासारखं काहीच नव्हतं. त्यांचं मन, जीवन आणि आत्मा पूर्णपणे शुद्ध आणि पारदर्शक होता. आपण स्वामींसारखा दिगंबर व्हायचं नाही, पण मनाने अहंकारमुक्त व्हायचं आहे. हीच खरी शिकवण आहे. मित्रांनो, अजून एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आपण समजून घेतलीच पाहिजे. स्वामी समर्थ महाराज दिगंबर अवस्थेत का असायचे? याचं कारण फक्त वैराग्य नव्हतं, तर भक्तांची परीक्षा हेही एक फार मोठं कारण होतं. अनेक वेळा स्वामी महाराज मुद्दाम अशा अवस्थेत भक्तांसमोर येत असत, की ज्यामुळे समाजातले तथाकथित सभ्य लोक तिथून दूर जात. पण जो खरा भक्त असे, तो बाह्य रूपाकडे न पाहता थेट स्वामींच्या चरणी शरण जाई. मित्रांनो, इतिहासात अशी अनेक उदाहरणं आपल्याला सापडतात की काही लोक स्वामींना पाहून हसले, काहींनी त्यांची निंदा केली, तर काही असेही महाराज कसे हे असले कसले महाराज असेही म्हटलं. पण त्याच वेळी काही भक्तांनी डोळ्यात पाणी आणून स्वामींना ओळखलं. काहींनी त्यांना देव मानून चरणस्पर्श केला. यातून स्वामी महाराज एकच गोष्ट शिकवायचे, जो डोळ्यांनी पाहतो तो चुकतो आणि जो अंतःकरणाने पाहतो तो खरा ओळखतो. मित्रांनो, दिगंबर अवस्था ही सामान्य माणसासाठी अशक्य आहे, कारण आपली संपूर्ण ओळख ही देहावर आधारलेली असते. आपण नेहमी म्हणतो, मी कोण, माझं नाव काय, माझं काम काय, माझा मान अपमान काय. पण स्वामी समर्थ महाराज ठामपणे सांगायचे, तू देह नाहीस, तू आत्मा आहेस. म्हणूनच त्यांना वस्त्राची गरज भासली नाही, कारण आत्म्याला ना थंडी लागते, ना ऊन लागतं, ना लाज वाटते. काही भक्त विचारतात, मग स्वामी महाराज कधी वस्त्र घालत होते का? हो मित्रांनो, ग्रंथामध्ये असा उल्लेख येतो की कधी कधी स्वामी महाराज अत्यल्प वस्त्र धारण करत होते. कधी एखाद्या भक्ताच्या आग्रहार्थ अंगावर कापड घेत, तर कधी पुन्हा दिगंबर अवस्थेत येत. याचा अर्थ एकच, स्वामी महाराजांवर वस्त्रावस्त्राचं कुठलंच बंधन नव्हतं. ते पूर्णपणे स्वतंत्र होते. मित्रांनो, आज आपण बाह्य धर्मात अडकलो आहोत. कपडे, दिखावा, दिखाऊ भक्ती, फोटो, स्टेटस. पण स्वामी समर्थ महाराजांची भक्ती ही आतली भक्ती होती. शांत मन, निर्मळ विचार आणि पूर्ण शरणागती हाच त्यांचा खरा संदेश होता. स्वामी समर्थांचं, स्वामी महाराजांचं दिगंबर रूप आपल्याला हेच सांगतं की जेव्हा मन निर्वस्त्र होतं, अहंकार गळून पडतो आणि अपेक्षा संपतात, तेव्हाच खरी आध्यात्मिक प्रगती सुरू होते. म्हणून मित्रांनो, आपण स्वामींसारखं देहाने दिगंबर व्हायचा हट्ट करू नका, पण मनातला अहंकार काढायचा प्रयत्न नक्की करा. कारण स्वामी समर्थ महाराज देहाने दिगंबर होते, पण त्यात आपल्याला मनाने दिगंबर व्हायला बनवू शिकवून गेले. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.